मित्रांनो, आज मी तुम्हाला स्वामी समर्थांच्या कृपेचे 3 खरे अनुभव सांगणार आहे. हे अनुभव ऐकून तुमच्या मनातही एकच भाव येईल, स्वामी समर्थ हे फक्त नाव नाही तर अनंत शक्ती आहे आणि करुणेचं मूर्त स्वरूप आहे. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation GG आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत अशी श्री स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. अनुभव 1, पाण्याशिवाय मरत असलेली शेती. विदर्भातील एका छोट्या खेड्यात दुष्काळाने सगळीकडे हाहाकार माजवला होता. पिकं वाळली होती, विहिरी सुकल्या होत्या. गजानन नावाचा शेतकरी रोज स्वामी समर्थांची प्रार्थना करीत होता, स्वामी आमच्यावर कृपा करा, पाण्याशिवाय आमचं आयुष्य संपेल. एके दिवशी गावात अचानक काळे ढग जमले आणि जोरदार पाऊस सुरू झाला. 2 दिवसातच शेती हिरवीगार झाली. लोकांना कळलंच नाही की हा पाऊस फक्त त्यांच्याच गावात कसा काय पडला. गजाननला मात्र खात्री होती, हे स्वामी समर्थांचंच काम आहे. अनुभव दुसरा, अपघातातून जीव वाचवणारी कृपा. कोल्हापूरहून पुण्याकडे जाणारा रमेश नावाचा तरुण मोटारसायकलीवरून प्रवास करत होता. घाटात वळण घेताना एक ट्रक अचानक समोर आला. ब्रेक फेल झाले, पण त्या क्षणी त्याला वाटलं की कुणीतरी त्याची गाडी बाजूला ओढली. गाडी रस्त्याच्या कडेला थांबली आणि ट्रक वेगाने निघून गेला. भीतीने थरथरत रमेश खाली उतरला. तेव्हा त्याच्या पायाशी पडलेली एक छोटीशी स्वामी समर्थांची फोटोची पेटी त्याला दिसली. त्या दिवसापासून रमेश रोज स्वामी समर्थांना नमन करतो. अनुभव तिसरा, मृत्यूच्या दारातून परत आलेलं मूल. सांगली जिल्ह्यातील सुनीताबाईचा मुलगा गंभीर आजारी पडला. डॉक्टर्सने सांगितलं, आता फार आशा नाहीत. आईने रुग्णालयाच्या पलंगाजवळ बसून अखंड स्वामी समर्थांचा जप सुरू केला. अक्कलकोट स्वामी समर्थ, अक्कलकोट स्वामी समर्थ. दुसऱ्या दिवशी मुलाची तब्येत हळूहळू सुधारू लागली. काही दिवसात तो पूर्ण बरा झाला. डॉक्टरही चकित झाले. आई म्हणाली, हे वैद्यांचं काम नाही, स्वामी समर्थांचा चमत्कार आहे. मित्रांनो, हे फक्त 3 अनुभव मी सांगितले, पण अशा लाखो गोष्टी आहेत ज्या भक्तांच्या आयुष्यात रोज घडतात. स्वामी समर्थांची कृपा ज्यांच्यावर असते त्याला भीती, संकट, दुःख काहीही जवळ करू शकत नाही. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही पण स्वामी भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.